शेतकरी बांधवांनो, कडुलिंबाच्या झाडाचे निरीक्षण घ्या. इथं बघा बाजूला हे सगळे उडालेले जे दिसालेले आहेत, तर हे आहेत हुमणीचे भुंगेरे. तर ह्याचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं आपण आता जे आहे ते कडुलिंबाच्या झाडाखाली हे बघा, हे जे उडालेले दिसालेले आहेत, तर आता हे मिलनासाठी आलेले हे हुमणीचे भुंगेरे कडुलिंबाच्या झाडावर, कडुलिंबाच्या झाडाची पानंसुद्धा ते जे आहेत ते खातात. तर ह्यांच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आता आपण उपाययोजना म्हणून लाईट ट्रॅप्स जे आहेत तर ते लावणं गरजेचं आहे, किंवा ते येण्यापूर्वी आपण एखादं <clears throat> कीटकनाशकसुद्धा जे आहे ते फवारणी करू शकतो कडुलिंबाच्या झाडावर. त्या माध्यमातून ह्यांचं व्यवस्थापन जे आहे ते आपण करू शकतो. हे जे उडालेले दिसालेत हे सगळे हुमणीचे भुंगेरे आहेत. आता आपण झाडाला थोडंसं हलवू. बघा, तुम्ही बघू शकता झाड हलवल्याच्या नंतर कशी उडालेली आहे. लहान झाड आहे त्याच्यामुळे इझी गोईंगमध्ये हलवता येईल. बघा इथं बाजूला आलेला. ज्या शेतकऱ्यांना हे लावणं शक्य नाही अशा शेतकऱ्यांसाठी होलोट्राची ही जी काही प्रजाती आहे सराटा, तर त्याच्यासाठी काही कंपन्यांची आता कामगंध सापळे किंवा बकेट ट्रॅप आपण म्हणू त्यांना. बकेटमध्ये कीटकनाशकाचं द्रावण घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ल्यूर लावायचा. अशा प्रकारचे ल्यूर आता उपलब्ध झालेले आहेत. तर हे ल्यूर जरी आपण तिथं लावले तरीसुद्धा ह्याचं जे आहे ते तिथं कंट्रोल होऊन जाईल. बघा किती मोठ्या प्रमाणामध्ये इथं दिसत आहे. हे सगळे जे काही उडालेले दिसालेत तर हे सगळे जे आहे ते हुमणीचे भुंगेरे आहेत. आणि एक हुमणीची मादी जी आहे तर ते किमान 60 अंडी जे आहे ते आपल्या शेतामध्ये ते आणि ते नंतर त्याच्यातून निघालेली अळी जी आहे ते आपल्या पिकाचं जे आहे ते मुळ्या कुरतडायला चालू करते आणि आपलं पीक नष्ट करते. आपण एरंड सापळे सुद्धा लावू शकतो.